तर मित्रांनो, पुण्याहून जवळजवळ दीडशे किलोमीटरचं अंतर पार करून आम्ही आलेलो आहोत अंबरेश्वर या ठिकाणी. माझ्या मागे तुम्ही जे बघताय हे मंदिर नुकतंच दाखवलं गेलंय शिलेदार या डिझनी हॉटस्टारवरच्या वेब सिरीजमध्ये. मित्रांनो, या मंदिराबद्दलच्या अनेक गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील, मीही ऐकल्यात आणि त्यामुळेच खास या मंदिराला भेट देण्यासाठी पुण्याहून मी इथे आलेलो आहे. मित्रांनो, खरं तर इथं आल्यानंतर कळालं मंदिर तर खूप सुंदर आहेच, परंतु इथं आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कळाली ती म्हणजे या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा डेव्हलपमेंटसाठी दिलेला आहे. सिक्रेट ऑफ शिलेदार he web series पाहिल्यानंतर मला खूप वेध लागले होते की आपण हे अंबरेश्वराच्या मंदिराला नक्की भेट दिली पाहिजे आणि त्यामुळेच या ठिकाणी मी आलो. मित्रांनो, इथं आल्यानंतर बघायला मिळालं मंदिर हे हेमाडपंथी प्रकारातलं आहेच, परंतु या मंदिरामध्ये पूर्णपणे काळा बेसॉल्ट खडक वापरला गेलाय, त्यामुळे मंदिर खूपच भारी आहे. तुम्ही माझ्या मागे बघताय, वरतीही बघितलं तरी काही भग्नावस्थेत मूर्त्या आहेत, परंतु मूर्त्या इतक्या सुबक आहेत त्यामुळे या मंदिराच्या सौंदर्यामध्ये अजून जास्त भर पडतीये. तर मित्रांनो, इथं आल्यानंतर अजून एक भारी गोष्ट कळाली ती म्हणजे या मंदिरामध्ये दोन नंदी आहेत, आपण तेही बघणारच आहोत. महादेवाचं मंदिर म्हणलं की सोमवारची भयंकर गर्दी असते हे तुम्हाला आम्हाला माहितीच आहे, परंतु आज शनिवार असून देखील या ठिकाणी तुम्ही माझ्या मागेही बघताय खूप जास्त गर्दी आहे. मित्रांनो, हे महादेवाचं मंदिर तर आहेच, परंतु याला खूप मोठं ऐतिहासिक महत्त्व देखील आहे, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील भरपूर लोक या ठिकाणी या मंदिराला भेट द्यायला येत असतात. आणि मित्रांनो, सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे या मंदिराच्या आजूबाजूला जी डेव्हलपमेंट केली जाते त्याच्यामध्ये समावेश होतोय आरती घाटाचा. मित्रांनो, जसं की हरिद्वार, ऋषिकेश या ठिकाणी आपण गंगा घाट पाहिले असतील, ज्या ठिकाणी गंगा आरती केली जाते तशीच आरतीसाठी घाट या ठिकाणी उभे केले जात आहेत. त्याचप्रमाणे या मंदिराच्या परिसरामध्ये भक्तनिवास देखील असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी वालधुनी नदीतलं पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी वॉटर ट्रीटमेंटचा देखील प्लांट लावण्यात येतोय. मित्रांनो, महाशिवरात्री सारख्या मोठ्या सणांना देखील या मंदिराकडून खूप मोठं मोकळं मैदान ठेवण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या भाविकांना त्या ठिकाणी उत्सव साजरा करता येऊ शकतो. मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर काही डेव्हलपमेंट केला जातो तो खूपच मोठ्या प्रमाणात आणि खूपच भारी होतोय. या मंदिराच्या परिसराचं डेव्हलपमेंटचं काम जे केलं जातंय ते केलं जातंय खासदार डॉक्टर श्री श्रीकांतजी शिंदे यांच्या संकल्पनेतून. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते स्वतः जातीने या ठिकाणी लक्ष घालतायत आणि ते काम पूर्ण करून घेत आहेत. नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत खासदार डॉक्टर श्री श्रीकांतजी शिंदे साहेब. सर, अंबरेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये जे डेव्हलपमेंटचं काम चाललंय त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज अंबरनाथचं हे प्राचीन शिवमंदिर आहे, हजार वर्ष जुनं हे शिवमंदिर आहे. पण हे या अंबरनाथमध्ये आहे खूप लोकांना माहिती नव्हतं. शिवरात्रीला इथे गर्दी तर व्हायची, लोक यायचे दर्शनासाठी, पण हे जगाच्या नकाशावरती गेलं पाहिजे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न सुरू केले. अंबरनाथ शिवमंदिर आर्ट फेस्टिवल सुरू केला इथे. तो पहिला छोट्याखानी सुरू केला, नंतर त्याला स्वरूप जे आहे ते भव्य येत राहिलं. लोक, लाखो लोक एका दिवसामध्ये या अंबरनाथ शिवमंदिर फेस्टिवलला येत असतात. आणि आता या अंबरनाथ शिवमंदिरच्या आजूबाजूचा परिसर ही आपण पाहताय की अगोदर नदी होती, या नदीचं नाल्यामध्ये परिवर्तन झालं होतं. आता पुन्हा नदीला रिज्युनेट करण्याचं काम आम्ही करतोय. घाटाचं काम सुरू आहे. आपण पाहतोय एक सुरेख घाट असा लांबपर्यंत इथे बांधलेला आपण पाहायला मिळतो, याचं काम सुरू आहे. तर हेतू इतकाच आहे की ही सगळी घाण जी आहे ती पूर्णपणे गेली पाहिजे. कुठल्याही आपण मंदिराच्या कॉम्प्लेक्समध्ये गेल्यानंतर, समजा काशीमध्ये गेलो आपण, काशीमध्ये गेल्यानंतर तो जर आपल्याला एक कॉरिडॉर दिसतो, तिकडे फील जो येतो तो फील जो आहे तो इथे आला पाहिजे. सोमनाथ मंदिराच्या कॉम्प्लेक्समध्ये गेला तिथे एक तुम्हाला एक मोठं भव्यदिव्य कॉम्प्लेक्स दिसतं. तर त्या धर्तीवरती आम्ही हे अंबरनाथचं कॉरिडॉर तयार करतो. हे सात आठ एकरच्या परिसरामध्ये आहे. इथे घाट असेल, त्याचबरोबर ऑडिओ व्हिज्युअल रूम्स असतील, त्याचबरोबर कुंड आहे, प्राचीन कुंड, त्याचं रिज्युनेशन चालू आहे. भक्तनिवास आहे, त्याचं बांधकाम इथे सुरू आहे. मोठं गार्डन आहे, मोठं शिवाचं स्टॅच्यू आहे. तर एकंदरीत पूर्णपणे मंदिर पण माहिती पडलं पाहिजे लोकांना, भरपूर भाविकांनी इथे आलं पाहिजे, पण त्याचबरोबर पर्यटन देखील वाढलं पाहिजे अंबरनाथमध्ये, तो आमचा हेतू आहे.
सर, धार्मिक पर्यटन तर वाढेल अशी आम्हालाही आशा आहे तुमच्यासारखीच, परंतु इथे तरुणांसाठी रोजगार निर्मिती पण होऊ शकते का, त्याबद्दल काय सांगाल?
मोठ्या प्रमाणात होणार. आता एवढा मोठा हा कॉम्प्लेक्स झाल्यानंतर इथे पार्किंगची फॅसिलिटी चालू होईल, इथे ऑडिटोरियम्स होतील, इथे रेस्टॉरंट्स होतील, बँक्वेट्स होतील, लोकांना राहण्यासाठी भक्तनिवास होईल. या सगळ्यांमधून एक मोठा रोजगार जो आहे हा इथे निर्माण होणार आहे. त्याचबरोबर इकडे हारवाले आहेत, त्याचबरोबर मिठाईवाले आहेत, या सगळ्या लोकांना एक मोठा रोजगार देण्याचं काम हे कॉम्प्लेक्स करेल, हे अंबरनाथचं शिवमंदिर करेल. कारण की त्या सगळ्या गोष्टी नजरेसमोर ठेवून हा आम्ही कॉम्प्लेक्सचं डेव्हलपमेंट करतोय.
वरती मी उभा आहे, बऱ्यापैकी इथलं काम उरकत आलेलं आहे आणि इकडच्या बाजूला तुम्हाला जी दिसते ती आहे वालधुनी नदी. खरं तर नदी कमी आणि तिचं गटार किंवा नाला असं म्हणलं तर चालेल, तो नाला खूप जास्त झाला होता, त्यामुळे ती नदी आता यांनी थोडंसं रिडेव्हलपमेंटमध्ये तिचंही काम केलेलं आहे आणि या ठिकाणावरून ती नदी वाहणार आहे. मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत राम सवानी सर, जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत Savani heritage conservation private limited या कंपनीचे. सरांसोबत आपण बोलूयात. सर नमस्ते.
नमस्ते.
आणि आता आम्ही अंबरनाथ मंदिर परिसरामध्ये डेव्हलपमेंट बघितली आहे, तर ती डेव्हलपमेंट तर चालूच आहे, ती आम्हाला बघायला मिळते, परंतु महाराष्ट्रामध्ये अजून आपले कोणते कोणते प्रोजेक्ट चाललेत आणि त्याबद्दल काय सांगाल?
सबसे पहले मैं डॉक्टर श्रीकांत शिंदे साहब का धन्यवाद करता हूं, क्योंकि उनका विज़न से ये बहुत अच्छा से एक प्रोजेक्ट चल रहा है जो शिव मंदिर रिस्टोरेशन एंड डेवलपमेंट का. और ऐसा बात करूं, महाराष्ट्र के अंदर बहुत सारा टेम्पल्स का काम कर रहा हूं रिस्टोरेशन का. पंढरपुर है, गुप्तेश्वर है, दूध पापेश्वर है, भीमाशंकर है, क्षेत्र महाबलेश्वर है, प्रतापगढ़ है, और ऐसा बहुत सारा जगह पे हम रिस्टोरेशन का और डेवलपमेंट का काम कर रहे हैं.
हमने गुजरात में जूनागढ़ फोर्ट का रिस्टोरेशन देख लिया है, तो वैसा ही रिस्टोरेशन महाराष्ट्र में फोर्ट पे होने चाहिए, तो उसके बारे में आपका क्या ख्याल है?
जी, बहुत अच्छी बात बताई. जूनागढ़ का जो रिस्टोरेशन और डेवलपमेंट के बाद वो फोर्ट के ऊपर जो फुटफॉल था फोर टाइम्स बढ़ गया. तो हम हमारे महाराष्ट्र में तो इतने सारे फोर्ट्स है, अगर उसके ऊपर थोड़ा सा केयर लिया जाएगा, डेवलप करेंगे, रिस्टोर करेंगे और टूरिज्म को ध्यान में रख के करेंगे तो हमारा महाराष्ट्र का रोजगार भी बढ़ेगा, टूरिज्म फुटफॉल भी बढ़ेगा, तो इकोनॉमी को भी बूस्ट करेगा. तो हेरिटेज टूरिज्म को बहुत बड़ा एक आगे का एक मार्ग मिलेगा, तो उसके ऊपर फोकस करना चाहिए और गवर्नमेंट मुझे लगता है आने वाले समय में मुझे विश्वास है कि करेगी.
तर मित्रांनो, अंबरेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये चालू असलेलं काम तर आपण पाहिलंच, परंतु आजूबाजूला अजूनही थोडासा म्हणजे जिथे डेव्हलपमेंट करू शकतो असा परिसर आपल्याला दिसतोय. तर आपण त्यांनाही विचारूयात की हे काम संपल्यानंतर अजून तुमचा पुढचा काही असा प्लॅन आहे का की अशा प्रकारचाच घाट आपण पलीकडे करणार आहोत किंवा काही डेव्हलपमेंट करणार आहोत, ते सांगा.
ये हमारा फर्स्ट फेज का जो अभी घाट पे काम चालू हो रहा है. इसके बाद में श्रीकांत शिंदे जो एक फाउंडेशन है और अंबरनाथ नगर पालिका, अंबरनाथ ए एम सी, अंबरनाथ महानगर पालिका, उसका साथ सहकार से सामने के जो घाट दिखते हैं तो ये जो बन रहा है वैसे टिपिकल वहाँ पे बनने वाले हैं और डेवलपमेंट इतना बड़ा होने वाला है कि फ्यूचर में अंबरनाथ एक पूरा इंडिया लेवल पर और वर्ल्ड लेवल के एक मैप पे दिखाई देगा.
आशा आहे की या परिसरात डेव्हलपमेंटचं काम लवकरच पूर्ण होईल. इथलंच नाही, संपूर्ण महाराष्ट्रातील अशा अनेक साईट डेव्हलपमेंट केलं तर खरंच बरं होईल. धार्मिक पर्यटनासह तुमच्या आमच्यासाठी रोजगाराच्या संधी नक्कीच वाढतील.